हॅपी होळी सगळ्यांना. भांड बहीण काय चाललंय मग? झालंय करायची आपण? हा चला चला, तुझ्या संगीत आहे, चला इकडे मस्त पैकी. हा काय करणार, काहीतरी करीत आहे जन जन चमचम चमचम. तुम्ही काय केलंय होळी स्पेशल आज? धुलीवंदन. तुमच्या इकडे धुलीवंदन वंदन म्हणतात, आमच्या इकडे याला होळी म्हणते, धुरुडा म्हणते, धुरुडा, होळी नाही धुरुडा म्हणते. तर सगळ्याला धुरुड्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एन्जॉय करा मस्तपैकी, पण दारू पिऊन सही ना भांडणं करू नका, गटारामध्ये पडू नका. होळी धुरुडा हे किती छान सण असते होय, पण याच्यामध्ये काही लोक किती काही काही जातीवादपणा करतात, काही काही लोक धिंगाणा करतात. उगा हे नाही करायला पाहिजे पाहिजे आहे की नाही बरं भावना बहिणी, तुम्हाला काय वाटतं होय? हा सण खूप छान आहे, पण लोक विनाकारण उगाच हे करतात, दारू पिऊन एखाद्याला छेडछाडी करणं, विनाकारण जर नाही लागत एखाद्याला कलर त्याच्या अंगावर कलर टाकणं, जर समोरचा नाही म्हणते तर स्टॉप करायचं, खरं का खोटं? मला असं वाटतं. तर इकडे मी ही झणझण रेसिपी करत आहे. याच्यामध्ये मी टाकलंय चिकन घेतलंय मी दोन ते तीन पाण्यात धुवून, याच्यामध्ये टाकली अद्रक लसूणची पेस्ट आणि याच्यामध्ये चिकन कंटकीचा मसाला टाकलाय, बाकी काहीच नाही टाकलं. आणि दहा पंधरा मिनटं याला हे ठेवून द्यावं लागत आहे, पण आता दम कोणाला आहे दहा पंधरा मिनटं होय सांगा. इथे लागली मरणाची भूक, असं वाटायला कधी होतंय आणि कधी खातंय. सांगू लय भारी लागते तुम्हाला, काय सांगू, पण एवढी भूक लागली, एवढी भूक लागली तर मी सांगू शकत नाही तुम्हाला, खरी गोष्ट सांगायला एवढी भूक लागली. आणि लहानपणची आमची आठवण सांगते तुम्हाला बरं का मी. काय माहिती आहे का, आता सगळं आहे पण ते नाही बालपण. बालपण एक खूप आपली लय चांगलं आहे बालपण. तर आमच्याकडे जेव्हा कलरला पैसेच पण नव्हते बरं का भावना बहिणो, आमच्याकडे पैसे नसायचे, तर आम्ही काय करायचो माहिती आहे का, रानात जायचो होतो वावरामध्ये. आणि काय करायचो होतो माहिती आहे का, ते आपल्या याचे फुलं नाहीत का, काय म्हणतात त्याला, कलरचे फुलं फुलं बघा, त्याला काय माझ्या ध्यान पण नाही आता, आता ध्यान म्हणजे तोंडासमोर आहे पण काय नाव येईना बघा. तर त्याचे फुलं आणायचं होतं मस्तपैकी, भिजू घालायचं होतं संध्याकाळच्याला, आणि सकाळच्याला आहे ना ड्रामामध्ये टाकायचो, ड्रामा बुडबुडू. आणि मग तर त्याला आहे ना सकाळी मस्तपैकी ते कलर व्हायचा मग, आणि कलर होऊन मग मस्तपैकी आम्ही त्याला खेळायचो, एकूण याच्या अंगावर टाकायचो. कशाचे फुलं असते ते तर मला काय आठवण बरं का आता, ते फुलं माझ्या तोंडासमोर नाव आहे त्याच्यावालं, पण बघा असं झालं की डोकं चाललं नाही. तर मला याच्यामध्ये सांगा, कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही बरं का. तर त्याचे फुलं मस्तपैकी आणून सही भिजू घालायचं संध्याकाळच्या ड्रामामध्ये आणि बकेटीमध्ये, आणि मग ते सकाळी एकूण याच्या अंगावर टाकायचं होतं. अशी होळी होती आमची.
सगळे मिळून सैना एकूण याच्या घरी खायचं, कोणी मटण भजे तर कोणी पुऱ्या तर कोणी भजे तर कोणी काय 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 काय, कोणी पोळ्या, रात्रीच्या पोळ्या राहायच्या. म्हणजे आधी कसं एक दिवशी आधी पोळ्या करतात ना, भजे बिजे ते राहते, मग दुसऱ्या दिवशी मग मटण आणायचं, मग ते खातात असं. तर अशी गावाकडचं वातावरण. तर आमच्या गावाकडं खूप छान, म्हणजे पहिलं खूप छान, आता काय नाही हो. आता सगळे जसे जसे सण पण गायब होत चालले आणि आता काही राहिलं पण नाही, हो की नाही. जुने माणसं गेले, जुने माणसं असले तर मग ते कसे करायला लावतात ना की बाबा नाही असं नाही असं करा. आता काय सगळं काहीच नाही राहिलं आता. तर खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं आणि असं वाटतं अरे अरे खरंच किती छान बालपण होतं, आहे ना बरं. मग थोडं किंचितच चांगलं होतं बालपण, जास्त नाही. तिसरी चौथी लोकच मग बालपण चांगलं होतं, नंतर नाही. काही अशा असतात माणसाच्या जीवनामध्ये घटना होय की ते नंतर काय हेच लागते. पण चला आता सगळं पै म्हणजे हे हे आहे पैसा हे आहे, पण ते सुख नाही आहे की नाही बाबा. तुम्हाला काय वाटते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. पहिले कसं आपली आई होती, सगळे बहीण भावंड सोबत. आता तर बहीण भावंड मारतात पैशासाठी. होय काय सांगू तुम्हाला आता, तुम झालं इकडे इकडे तोंड करतात बघून, अशी गोष्ट आहे. तर मला चला तुम्हाला शेअर करते आणि कसं वाटलं आहे नक्कीच सांगा. बघा आपली चिकन कंटकी कशी झाली बांधून बघू शकता. हे बघा, आहा, हे का नाही सुटलं का नाही मग खालून वरून पाणी तोंडाला म्हणते नवबड्यावर. हा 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 कम सम लय भारी हे पण मला मला चिकन कंटकी खावटलं ना घरी आणून खातात, मला दुकानातली नाही आवडत. तर अशी मस्तपैकी आता आपली गावाकडची झणझण चमचम छमछम कंटकी झालेली आहे. तुम्हाला खायची असली तर या. तुम्ही येता का ते म्हटलं काय सांगितलं आम्ही तिकडून येवा का होय? काय बात नाही, तुम्ही करून खा घरी, आहे की नाही बरं. असे मस्तपैकी आणि कमी गॅसवर, कमी म्हणजे याच्यावरच भाजू द्या, कारण की ते कच्चं मटण राहते नाही, मग ते थोडं कमी याच्यावर टाकलं तर मग छान लागतंय, म्हणजे असं भाजत आहे चांगलं आतून, अशी गोष्ट आहे, दुसरं काय नाही.
मी एक तर भजे करत असते, तुम्हाला तर माहिती आहे चिकनचे भजे. हां, आणि मला ना लय जणांचे मला फोन यायला लागले तर तर तुरीची डाळ दाखवली होती मी त्यात भावांना बहिणो. तर सांगायची गोष्ट, तुरीची डाळ संपलेली. तुरीची डाळ केली मी तुम्हाला पहिलं पण सांगितले, केली ती पण संपली. आता मी तरी काय करू, मलाच नाही आता मला करायची, तर आता आणावं लागेल डाळ. मला मेसेज टाकतात खूप जण, तर म्हणलं चला तुम्हाला सांगा, आहे की नाही. हां, सांगायची गोष्ट आहे, कलीजी आहे ही. कलेजी टाकायच्या टायमाला जरा ध्यानाने, कारण की कलेजी ही फणकण उडती अंगावर, त्याच्यामुळे दमाने. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या आहेत का असल्या काही आठवणी. होय, मस्त मस्त.